नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. मित्रांनो, दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष 1852 पुणे महाविद्यालयाचे प्राचार्य मेजर कॅन्डी यांच्या हस्ते विश्रामबाग वाड्यात स्त्री शिक्षणाचे भारतीय उद्गाते म्हणून ज्योतिबा फुले यांचा सन्मान करण्यात आला. 1921 Adolf Hitler National Socialist German Workers पार्टीचे नेते बनले. 1946 टाटा एअरलाइन्सचे एअर इंडिया असे नामकरण झाले. 1948 12 वर्षाच्या कालखंडानंतर लंडन येथे 14व्या ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या. 1957 इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी एजन्सीची स्थापना झाली. 1985 मल्याळम लेखक TS Pillai यांना ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान करण्यात आला. 1987 भारत श्रीलंका शांतता करारावर सह्या करण्यात आल्या. 1920 जगातील पहिली हवाई टपाल सेवा अमेरिकेतील न्यूयॉर्क ते सन फ्रान्सिस्को या शहरादरम्यान सुरू झाली. 1953 प्रसिद्ध भजन गायक अनुप जलोटा यांचा जन्म. धन्यवाद. अशाच प्रकारचा दिनविशेष दररोज पाहण्यासाठी तसेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी.